नमस्कार, मी मयुरी आणि माझ्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत आहे. तर मला असा आज रेसिपी करण्याचा हेतू असा होता की काय बनवायची, तर आज मी टोमॅटोची कढी बनवली आणि मलाही खूप दिवसांनी खायची होती. तर मी बघा इथे गरम वाफळता भात घेतलेला आहे आणि त्याच्यावरती कढी घातलेली आहे. साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी आज बनवलेली आहे. तर चला तर इथे मी टेस्टसुद्धा करून पाहिलेली आहे. तर मी दोनदा टेस्ट केली, दोनदाही मला म्हणजे ती आपल्या जिभेवरती रेंगाळती चव असते, गरम गरम भात आणि ती वाफळती कढी किती छान लागते. चला तर मी तो रेसिपी दाखवते तुम्हाला आणि तू नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज. तर चला तर आपण आता मी इथे 2 टोमॅटो घेतलेले आहेत, कुकरला लावून चांगले शिजलेत आणि त्याची वरची सालं असतात ती काढलेली आहेत. आणि डायरेक्ट मी आता मिश्रण करणार आहे, सगळं एकत्रच मिश्रण करणार आहे, असं वेगळं नाही काय. इथे मी टोमॅटो घेतलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आपण ओला नारळ किसून घेतलेला आहे, किसलेलं खोबरं, त्यामध्ये 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, त्यानंतर चिंच थोडी टाकलेली आहे, चिंचामुळे जरा टेस्ट वेगळी येते. धने टाकले थोडे थोडे, बडीशेप टाकलेली आहे. त्यानंतर थोडीशी हळद घालूया आपण आणि थोडं तिखट म्हणजे लाल बेडगी मिरचीचा पावडर आणि थोडं जे आपण मिक्स कुकरला लावलेले जे टोमॅटो होते त्याचं जे पाणी असतं ते मी वाटणासाठी घेतलेलं आहे.
गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तर हे बघा इथे थोडंसं नॉर्मल तेल घालायचं आहे आपल्याला, जास्त असं तेल वापरायचं नाही आहे.
तर वाटण आपलं तयार झालेलं आहे. तर इथे मी गॅसवरती तेल तापल्याच्यानंतर आपण कढीपत्ता आणि मोहरीची फोडणी देऊ. लसूण घालायची नाही, कारण ॲक्च्युली लसूण आपली मसाल्यामध्ये पण असते, त्यामुळे लसूण मी घातलेली नाही आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही घालू शकता. तर त्याच्यामध्ये कढीपत्ता घातलेला आहे. छान गरम झाल्यावरती मी मसाला ॲड करणार आहे. आता त्याच्यामध्ये थोडं आपण लाल तिखट घालू कलरसाठी आणि डायरेक्ट मसाला घातला. मी हळद घातली नाही, हळद ॲक्च्युली मसाल्यामध्ये घातल्यामुळे हळद नाही घातलेली, जास्त येलो येलो वाटेल त्यासाठी. आणि थोडा मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर थोडी उकळी आली की आपण गॅस बंद करू. आणि तुम्हाला जशी थिकनेसपणा पाहिजे ग्रेव्हीला तसा तुम्ही ठेवू शकता. मला जेवढी पाहिजे होती तेवढी मी ठेवली, कारण आम्ही खाणार आहोत दोघं, त्यामुळे जेवढ्या दोघांना पुरेल एवढीच मी केलेली आहे. वाया घालवू नये जास्त करून. तर कशी वाटली माझी रेसिपी साध्यात सोपी, तर मला नक्की कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.
मी थोडी चवीनुसार नॉर्मल साखर घातलेली आहे की थोडा उघडटपणा असतो तो थोडा कमी होण्यासाठी. आणि चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. जसं तुम्हाला मीठ पाहिजे तसं तुम्ही घालू शकता. मी एक चमच थोडा घातलेला आहे, अर्धा चमच, पूर्ण एक चमच नाही घातला. आता उकळी आल्याच्यानंतर आपण गॅस बंद करू. तर माझी रेसिपी बघा नक्की, please please my YouTube channel subscribe करा.